लाचार सत्तेसाठी, लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, जनतेचा वाजतोय ढोल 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 ढोल.
ढोल ढोल ढोल.
लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, जनतेचा वाजतोय ढोल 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 ढोल. देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 गोल. देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 गोल. sena tujha bjpvar bharosa हाय काय हाय काय हाय काय. सेनेला दिलाय गाजर गाजर, सेनेला दिलाय गाजर गाजर. गाजराचा आकार कसा लांब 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 लांब, गाजराचा आकार कसा लांब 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 लांब. देवेंद्र तुझ्या कामास, देवेंद्र तुझ्या कामास म्हणतो थांब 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 थांब. sena tujha bjpvar bharosa हाय काय हाय काय. सेनेचा इथं सभेत नखरा नखरा, सेनेचा इथं सभेत नखरा नखरा. वाघाचा झालाय बघा बकरा बकरा, वाघाचा झालाय बघा बकरा बकरा. बकरा म्हणजे शेळी आणि बकरा सेम आहे. <laughs> देवेंद्र उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल, देवेंद्र उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल. sena tujha bjpvar bharosa हाय काय हाय काय. आणि जर हे असंच असेल तर देवेंद्रा म्हणजे देवा, देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 खोल, देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 खोल. सत्तेत राहून यांचा रोल शून्य रोल शून्य शून्य रोल शून्य रोल. देवा सत्ते देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 खोल, सत्तेत राहून त्यांचा शून्य रोल शून्य रोल. देवेंद्रा कधीतरी खरं बोल खरं बोल खरं बोल, देवेंद्र कधीतरी खरं बोल खरं बोल. तुझा सेनेवर भरोसा नाही ना नाही ना नाही ना. देवा देवेंद्र तुझा सेनेवर भरोसा नाही ना नाही ना. सेनेचा भांडा आता खोल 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 खोल, सेनेचा भांडा आता खोल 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 खोल. आता तरी त्यांची साथ सोड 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 सोड, आता तरी त्यांची साथ सोड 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 सोड. सत्तेचं नाही काही मोल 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 मोल, सत्तेचं नाही काही मोल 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 मोल. देवेंद्र आता तरी खरे बोल खरे बोल खरे बोल. धन्यवाद.
सन्माननीय विरोधी पक्षनेते, सन्माननीय विरोधी पक्षनेते.